महाराष्ट्राला नवा विरोधी पक्षनेता मिळेल का? एकनाथ खडसे यांचा सरकारला सवाल. अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आज शेवटचा दिवस आहे, मात्र अद्याप विरोधी पक्षनेता ठरलेला नाही. यावर राजकीय वर्तुळातून अनेक प्रतिक्रिया येत आहेत आणि याच पार्श्वभूमीवर एकनाथ खडसे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. एकनाथ खडसे यांनी म्हटलेलं आहे की लोकशाहीमध्ये सभागृहामध्ये विरोधी पक्षाचे महत्त्व आहे आणि या ठिकाणी संख्याबळ लक्षात न घेता विरोधी पक्षाची नियुक्ती किंवा मान्यता सरकारच्या माध्यमातून देण्याची गरज आहे. आज शेवटचा दिवस आहे, अपेक्षा करूया की आज तरी सरकारच्या माध्यमातून यावर चर्चा होऊन राज्याला नवा विरोधी पक्षनेता मिळेल. महाविकास आघाडीच्या माध्यमातून अनेक भ्रष्टाचाराची प्रकरणं अलीकडे निदर्शनात आलेली आहेत. विरोधी पक्षनेता जर या ठिकाणी नियुक्त केला तर असे भ्रष्टाचाराचे प्रश्न ऐरणीवर येऊ शकतात आणि ही भीती वारंवार सरकारला वाटते, असं एकनाथ खडसे यांनी म्हटलेलं आहे.
लोकशाहीमध्ये सभागृहामध्ये विरोधी पक्षाचं एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. या ठिकाणी संख्याबळ लक्षात न घेता विरोधी पक्षाची नियुक्ती किंवा त्याला मान्यता सरकारच्या माध्यमातून देण्याची गरज आहे. आज शेवटचा दिवस आहे, अंतिम. आपण अपेक्षा करूया की आज तरी सरकारच्या माध्यमातून याच्यावर चर्चा होऊन या राज्याला नवा विरोधी पक्षनेता मिळेल. महाविकास आघाडीच्या माध्यमातून अनेक भ्रष्टाचाराचे प्रकरणं अलीकडे निदर्शनास आले. कधी आरोग्य खात्यामधला आहे, कधी परिवहन खात्यामधला आहे, कधी सार्वजनिक बांधकाम खात्यामधला आहे, असे अनेक विषय आता उघडकीस यायला लागले. विरोधी पक्ष नेता जर या ठिकाणी नियुक्त केला तर असे भ्रष्टाचाराचे आणि अव्यवस्थेचे प्रश्न अनेक ऐरणीवर येऊ शकतात आणि ही भीती सरकारला वारंवार वाटते. सरकार जर स्वच्छ असेल तर मग त्या ठिकाणी विरोधी पक्षानं काही काढलं तरी त्याचं उत्तर देण्यास समर्थ असलं पाहिजे. पण सरकार विरोधी पक्षनेता होऊ नये याच्यासाठी ज्या अर्थी प्रयत्न करताय त्या अर्थी सरकारला आपले सारे प्रकरणं उघडकीस येऊ नये याची भीती आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.